स्वामी समर्थ मित्रांनो, मी Jay burande आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आम्ही जाणार आहोत गणेशाची मूर्ती आणायला. तर चला मग तुम्ही पण आमच्यासोबत आणूया गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नमस्कार मित्रांनो, आम्ही आज बुरांडे फॅमिलीचा गणपती बाप्पा आणायला आलेलो आहोत. तो तुम्हाला दाखवतो या व्हिडिओमध्ये. आपला गणपती असतो साई कला केंद्र, साखर कोळीवाडा. इथे आता आलेलो आहोत आम्ही.
गणपती येणार आमच्या घराला, 10 दिवसाची मजा कराला. श्रावण लागला गडबड घरात, काय खाऊ नकाची बडबड घरात. आईचं हाय साऱ्याला दम, समजत राय घरी येणार कोण. गणपती येणार आमच्या घराला, 10 दिवसाची मजा कराला. गणपती येणार आमच्या घराला, 10 दिवसाची मजा कराला. आणाला गणपती डोक्यावरी, बघून हसला गालामधी. आणाला गणपती डोक्यावरी, बघून हसला गालामधी. आपली थेट एक वर्षाची भेट, काय काय सांगू आज बाप्पा तुला. गणपती आला आमच्या घराला, 10 दिवसाची मजा कराला. गणपती आला आमच्या घराला, 10 दिवसाची मजा कराला. बाप्पाला आपले आवडतो मोदक, आपण सगळे बाप्पाचे सेवक. बाप्पाला आपले आवडतो मोदक, आपण सगळे बाप्पाचे सेवक. बाप्पा तू आता खाणार मोदक, एक मोदक देऊन दे मामाला. गणपती आला आमच्या घराला, 10 दिवसाची मजा कराला. गणपती आला आमच्या घराला, 10 दिवसाची मजा कराला.
रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. रडू नको बाळा, तुझा हट्ट पुरविते. तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते. तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते. बागेत जाते, दुर्वा फुलं आणते. बागेत जाते, दुर्वा फुलं आणते. फुल मी आणते, गणपतीला वाहते. फुल मी आणते, माझ्या बाप्पाला वाहते. तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला
मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तुझ्या आवडीचे मोदक तुला खायला देते. आवडीचे मोदक तुला खायला देते. खायला देते, तुझं दर्शन घेते. खायला देते, देवाचं दर्शन घेते. तुझा हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते. हट्ट पुरविते, बाप्पाला घेऊन येते.
हिऱ्या मोत्याची कंठी आणाया बाजारा जाते, हिऱ्या मोत्याची कंठी आणाया बाजारा जाते, बाजारा जाते कंठी घेऊन येते, कंठी घेऊन येते बाप्पाच्या गळ्यात घालते. तुझा हट्ट पुरविते बाप्पाला घेऊन येते, हट्ट पुरविते बाप्पाला घेऊन येते. रुसू नको बाळा बाप्पाची आरती करीते, रुसू नको बाळा बाप्पाची आरती करीते, आरती करीते तुला मोदक देते, आरती करीते बाप्पाचा मोदक देते, आरती करीते तुला मोदक देते, आरती करीते बाप्पाचा मोदक देते.
गणपती आगमनाची व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये टाकायला विसरू नका.